नमस्कार मित्रांनो, आज आपण पंढरपूरच्या पवित्र भूमीत वाहणाऱ्या भीमा नदीला चंद्रभागा हे नाव कसं आणि का पडलं आणि त्यामागची कथा, इतिहास आणि भक्तीचं महत्त्व जाणून घेणार आहोत. ही नदी फक्त जलधारा नाही, तर लाखो वारकऱ्यांच्या श्रद्धेचं आणि भक्तीचं प्रतीक आहे. चला तर मग या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया. भीमा नदीचा उगम पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर पर्वतरांगात होतो. ती जवळपास आठशे साठ किलोमीटर लांब वाहते आणि अखेरीस कृष्णा नदीला जाऊन मिळते. पंढरपूरमध्ये येताना ही नदी एक अद्भुत वळसा घेते. वरून पाहिलं तर तिचा आकार अर्धचंद्रासारखा दिसतो. इथूनच तिचं रूप चंद्रभागा म्हणून ओळखलं जाऊ लागलं. आता चंद्रभागा या नावामागचं भौगोलिक कारण काय, तर नदीचा अर्धचंद्राकृती वळसा. चंद्र म्हणजे चंद्र आणि भागा म्हणजे अंश, म्हणून चंद्राचा अंश म्हणजेच चंद्रभागा. यामागची पौराणिक कथा सुद्धा पाहू. कथा सांगते की चंद्रदेवाला दक्ष प्रजापतीच्या शापामुळे कुष्ठरोग झाला. ते अनेक तीर्थक्षेत्रात स्नान करायला गेले, पण रोग काही बरा झाला नाही. अखेरीस पंढरपूरला येऊन त्यांनी भीमा नदीत स्नान केलं आणि शापमुक्त झाले. त्या दिवसापासून नदीला चंद्रभागा म्हणायला सुरुवात झाली. वारकरी परंपरेत या नदीचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. आषाढी आणि कार्तिकी वारीला लाखो भाविक पायी चालत पंढरपूरला येतात. विठ्ठलाच्या दर्शनाआधी ते चंद्रभागेत स्नान करतात. श्रद्धा अशी आहे की या स्नानाने शरीर शुद्ध होतं, पापं धुतली जातात आणि भक्त विठोबाच्या दर्शनासाठी पात्र होतो. संत ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव, एकनाथ या सर्व संतांनी चंद्रभागेचं महात्म्य आपल्या अभंगांमध्ये वर्णन केलं आहे. काही अभंगांमध्ये तर ती आई मानली गेली, कारण ती भक्तांना शुद्ध करून आपल्या विठोबापाशी नेते. पंढरपूरला दक्षिणेचं काशी असं सुद्धा म्हटलं जातं आणि त्यात चंद्रभागेचं स्थान काशीच्या गंगे इतकंच मानलं जातं. शतकानुशतकं वारकरी संप्रदायातील भाविक या नदीवर आधार ठेवून आपली परंपरा जपतात. नदीकिनारी नित्य आरती, भजन, कीर्तन सुरू असतं. वारीच्या काळात नदीच्या किनाऱ्यावर लाखो वारकरी येतात आणि ते दृश्य म्हणजे भक्तीचा महासागरच असतो. मित्रांनो, भीमा नदीला चंद्रभागा नाव मिळालं ते केवळ तिच्या आकारामुळेच नाही, तर चंद्रदेवाशी जोडलेल्या पौराणिक कथेमुळे आणि वारकरी परंपरेतील तिच्या पवित्र स्नानामुळे. ही नदी आजही लाखो भक्तांना विठोबाच्या दर्शनासाठी तयार करते. पुढच्या वेळी तुम्ही पंढरपूरला गेलात तर चंद्रभागेत स्नान करून तिच्या दिव्यतेचा अनुभव घ्यायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू.